चटपटीत असा tomatocha rassa वाफाळलेल्या भाताबरोबर अगदीच भन्नाट लागतो. नक्कीच करून बघा. घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसेल किंवा भाजी काय बनवावं हे सुचत नसेल, अशा वेळेस बनवण्यासाठी खूप छान असा पदार्थ म्हणजेच tomatocha rassa आणि त्यासोबत गरमागरम असा भात. अगदी तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी आहे, तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. अगदी कमी वेळेत होतो आणि साहित्यही खूप कमी लागतं. झटपट होणारा हा tomatocha rassa कसा बनवायचा आहे, तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे असे मस्त लाल असे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण कांदा कट करून घेणार आहोत. तर इथे मी कांदा कट करून घेत आहे. तर असं वरचं जे टरफल आहे ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर देठाकडचा भागसुद्धा आपण कट करून घेणार आहोत. आणि कांदा मी इथे उभा असा पातळ चिरून घेणार आहे. तर बघू शकता असा मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण आता टोमॅटोसुद्धा कट करून घेणार आहोत. तर देठाकडचा थोडासा भाग आपण काढून टाकणार आहोत. त्यानंतर टोमॅटोचे इथे मी उभे असे मोठ्या साईजमध्ये पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्याप्रमाणे मी सगळा टोमॅटो जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 1 चम्मच तेल टाकून घेत आहे आणि तेलामध्ये आता आपण कांदा जो आहे तो भाजून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी पूर्ण कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडं वेगळ्या प्रमाणे tomatocha rassa बनवत आहे. अशाप्रमाणे तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो. आता कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. आता मी त्यामध्ये कट केलेले टोमॅटो टाकून घेत आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता इथे थोडेसे आपले टोमॅटो मऊ झालेत. आता त्यामध्ये मी 4 ते 5 काजू टाकून घेतलेले आहेत. काजूमुळे ना या रश्श्याला खूप चांगली चव येते. आता त्यामध्ये मी इथे 1 ते 1.5 चमच इथे धने पावडर टाकून घेत आहे, सॉरी धने टाकून घेत आहे. त्यानंतर मी इथे 1 चमच जिरं टाकून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपले टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेले आहेत. बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवते, सहज असे 2 तुकडे होत आहेत त्याचे आणि वरची सालसुद्धा निघत आहे. तर अशाप्रमाणे आपण हे आता थंड करून मिक्सरला त्याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमच मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली फुलली की त्यामध्ये अर्धा चमच जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेत आणि आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम आहे ती थोडी मीडियम किंवा त्यापेक्षाही कमी ठेवायची, नाहीतर काय होतं की आपण त्यामध्ये जे वाटण टाकून घेतो ते एकदम असं अंगावरती उडतं, त्यामुळे इथे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर आता हे जे वाटण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर असं सतत फिरवत वाटण जे आहे आपण परतून घेणार आहोत. तर इथे आता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे आणि 1 ते 1.5 चम्मच मी इथे लाल मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. तर हे मसाले आपण वाटणासोबत छान मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण शिल्लक होतं, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते आता यामध्ये टाकून घेत आहे. आणि परत आपल्याला हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशाप्रमाणे बघू शकता आता तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी गरजेनुसार गरम पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला कितपत रस्सा पातळ हवा आहे किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर इथे पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे.
अशाप्रमाणे आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा रस्सा जो आहे आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगला उकळून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशाप्रमाणे मी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशाप्रमाणे इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता थोडीशी मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही गूळही घालू शकता. यामुळे जी आहे ती आपली चव जी आहे ती बॅलन्स होईल, त्यामुळे मी इथे साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर स्किपसुद्धा करू शकता. तर बघू शकता आता इथे 2-3 मिनटं आपला रस्सा छान उकळलेला आहे. आता यावरती मी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता बनवून तयार आहे आपला रस्सा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.